Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. साताऱ्यातील फलटण येथील एका डॉक्टरनं स्वतःला संपवलंय. या घटनेत जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईचे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. पाहुयात.
सर, जर फलटणमध्ये घटना घडली सर, डॉक्टरने सुसाईड केलं त्याच्यावर.
त्याच्यावर आता अ, सगळी कारवाई झालेली आहे आणि त्या संदर्भात सांगू. अ, आज अ, आपल्याला सर्वांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात आता आपल्याकडे कापूस आणि सोयाबीन याचं जे काही उत्पादन झालेलं आहे, आता त्याची खरेदी केंद्र ही राज्य सरकार सुरू करते आहे. या संदर्भात पहिल्यांदा आपण नोंदणी करतो. याची सुरुवात तीस तारखेपासून आम्ही करतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की कोणीही हमी भावापेक्षा कमी भावामध्ये व्यापाऱ्यांना माल विकू नये. आपण सगळ्यांची नोंदणी करणार आहोत आणि सगळ्यांचा माल हा आपण खरेदी करणार आहोत. त्या संदर्भात नाफेड असेल, केंद्र सरकार असेल, आपला पणन विभाग असेल, सगळ्यांनी मिळून राज्यभरामध्ये मोठं जाळं खरेदी केंद्रांचं आपण तयार केलेलं आहे. सी सी आयच्या सोबत देखील आपण त्या ठिकाणी टायअप केलेला आहे आणि म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हमी भावापेक्षा कमी भावामध्ये कोणीही आपला माल विकू नये. त्यांनी सरकारकडे रजिस्टर करावं आणि सरकारला तो माल विकावा किंवा सरकारी केंद्रावर द्यावा. जर व्यापारी हमी भावाने तो खरेदी करत असतील तरच व्यापाऱ्यांना तो माल द्यावा.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.